वॉर्ड क्रमांक 7 मध्ये मनसे शिवसेना युतीच्या प्रचाराचा जोरदार शुभारंभ, नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज वॉर्ड क्रमांक 7 मध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना व शिवसेना युतीच्या प्रचाराचा अधिकृत शुभारंभ उत्साहात पार पडला. मनसे जिल्हाध्यक्ष तानाजीदादा सावंत व शिवसेना जिल्हा प्रमुख विशालसिंग राजपूत यांच्या प्रमुख उपस्थितीत या प्रचाराला सुरुवात करण्यात आली. या युतीतून महिला अ गटासाठी सोनाली दिलीप कांबळे, ओबीसी पुरुष गटासाठी श्री महादेव भागोजी हुलवान तसेच सर्वसाधारण पुरुष गटासाठी श्री विठ्ठल बापू शिंगाडे हे उमेदवार मैदानात उतरले असून पहिल्याच दिवशी प्रचाराला नागरिकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. प्रचारादरम्यान घराघरात भेटी देत उमेदवारांनी स्थानिक प्रश्न, विकास कामे व नागरिकांच्या अपेक्षा जाणून घेतल्या. यावेळी प्रकाश साळुंके, श्रीनाथ कोळी, साहिल पटवेकर, दिनेश कोळी आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित नेत्यांनी युतीच्या माध्यमातून वॉर्डातील पाणी, रस्ते, स्वच्छता, आरोग्य व मूलभूत सुविधांसाठी ठोस काम केले जाईल असा विश्वास व्यक्त केला. मनसे शिवसेना युतीच्या एकजुटीमुळे वॉर्ड क्रमांक 7 मध्ये निवडणुकीचे वातावरण चांगलेच तापले असून आगामी काळात प्रचार अधिक तीव्र होण्याची चिन्हे दिसत आहेत.